आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. विषय: प्राचीन आणि आधुनिक नेक्रोमन्सी उर्फ मेस्मेरिझम आणि हिप्नोटिझम नाकारले गेले. सोनेरी मजकूर. यशया. काही लोक काय करावे ते ज्योतिषी व जादूटोणा करणारे यांना विचारा असे म्हणतात. पण मी सांगतो की तुम्ही मदतीसाठी देवाला हाक मारावी. ते ज्योतिषी आणि जादूटोणा करणारे मृतांची मदत घेतात. सजीवांनी मृतांची मदत का घ्यावी? उत्तरदायी वाचन. योहान. जगावर किंवा जगातील गोष्टींवर प्रेम करू नका. जर कोणी जगावर प्रेम करतो, तर पित्याविषयी त्याच्या अंतःकरणात प्रेम नाही. कारण जगात जे सर्व काही आहे, ते म्हणजे पापी देहाला संतोषविणारी लैंगिक वासना, डोळ्यांची वासना व संसाराविषयीची फुशारकी हे पित्यापासून नाहीत, तर जगापासून आहेत. जग व जगातील वासना नाहीशा होत आहेत. पण जो देवाच्या इच्छेप्रमाणे करतो तो अनंतकाळपर्यंत जगेल. माझ्या मुलांनो, शेवट जवळ आला आहे आणि तुम्ही ऐकल्याप्रमाणे ख्रिस्तविरोधी येत आहेत आणि आताही पुष्कळ ख्रिस्तविरोधी दिसू लागले आहेत. त्यामुळेच आम्हाला कळते की शेवट जवळ आला आहे. प्रिय मुलांनो, तुम्हाला कोणी फसवू नये. जो योग्य ते करतो तो जसा ख्रिस्त चांगला आहे तसा चांगला आहे. जो पापमय जीवन जगतच राहतो तो सैतानाचा आहे. कारण सैतान सुरुवातीपासून पाप करीत आहे आणि सैतानाची कामे नष्ट करावी या उद्देशानेच देवाचा पुत्र प्रकट झाला. धडा उपदेश. बायबलपासून. मत्तय. येशू गालील प्रांतात सगळीकडे गेला. येशूने सभास्थानात जाऊन शिकविले व स्वर्गाच्या राज्याची सुवार्ता सांगितली. येशूने लोकांचे सर्व रोग व दुखणी बरी केली. येशूविषयीची बातमी सर्व सूरिया देशभर पसरली. मग जे दुखणेकरी होते, ज्यांना नाना प्रकारचे रोग व आजार होते, ज्यांना भूतबाधा झाली होती, जे फेफरेकरी व पक्षाघाती होते अशा सर्वांना लोकांनी त्याच्याकडे आणले आणि त्याने त्यांना बरे केले.
लूक. नंतर ते गालील सरोवरापलीकडील गरसेकरांच्या प्रदेशात गेले. जेव्हा तो किनाऱ्यावर उतरला, तेव्हा नगरातला एक मनुष्य त्याला भेटला. त्या माणसामध्ये अनेक भुते होती. बराच काळपर्यंत त्याने कपडे घातले नव्हते व तो घरातही राहिला नव्हता. तो कबरांमध्ये राहत होता. जेव्हा त्याने येशूला पाहिले, तेव्हा तो मोठ्याने ओरडला व त्याच्यापुढे पडला. तो मोठ्या आवाजात म्हणाला, येशू, सर्वोच्च देवाच्या पुत्रा, तुला माझ्यापासून काय पाहिजे? मी तुला विनंती करतो की, मला त्रास देऊ नको. तो असे म्हणाला कारण येशूने भुताला त्याच्यातून बाहेर येण्याची आज्ञा केली होती. कारण त्याने त्याला पुष्कळ वेळ धरले होते. त्याला त्यावेळी साखळ्यांनी बांधले होते. पायात बेड्या होत्या व त्याला पहाज्यात ठेवले होते, परंतु तो नेहमी साखळ्या तोडीत असे व भुते त्याला एकांतात घेऊन जात असत. येशूने त्याला विचारले, तुझे नाव काय आहे? तो म्हणाला, सैन्य, कारण त्याच्यात अनेक भुते शिरली होती. भुतांनी येशूला विनवणी केली की, आम्हाला अनंतकाळच्या अंधारात जाण्याची आज्ञा करू नको. डोंगराच्या कडेला डुकरांचा एक मोठा कळप चरत होता. भुतांनी त्याला विनंती केली, आम्हाला त्या डुकरांच्या मध्ये जाऊ दे. आणि येशूने त्यांना तसे करण्याची परवानगी दिली. मग भुते त्या मनुष्यातून बाहेर आली आणि डुकरात शिरली. नंतर डुकरांचा कळप सरोवराकडे जोरात पळाला आणि तो सारा कळप सरोवरात बुडून मेला. जेव्हा डुकरांचा कळप राखणाऱ्यांनी हे पाहिले, तेव्हा ते दूर पळाले व त्यांनी नगरात व त्या प्रदेशात हे वर्तमान सांगितले. काय झाले हे पाहण्यासाठी लोक बाहेर आले. ते येशूकडे आले आणि त्यांनी ज्या माणसाच्या अंगातून भुते निघाली होती, त्याला येशूच्या पायाजवळ बसलेला त्यांनी पाहिले. त्याने नीट कपडे घातले होते व तो पूर्ण शुद्धीवर होता. या घटनेचे त्यांना भय वाटले. मत्तय. मग काही माणसांनी एकाला येशूकडे आणले. तो मनुष्य आंधळा व मुका होता व त्याच्यामध्ये भूत होते. येशूने त्या माणसाला बरे केले व तो बोलू लागला व पाहू लागला. सर्व लोक चकित झाले, ते म्हणाले, हा दाविदाचा पुत्र असेल काय? परुश्यांनी लोकांना हे बोलताना ऐकले. परुशी म्हणाले, भुते काढण्यासाठी येशू बालजबूल सैतानाचे सामर्थ्य वापरतो आणि बालजबूल हा तर भुतांचा प्रमुख आहे.
परुशी कसला विचार करीत आहेत ते येशूला जाणवत होते. म्हणून येशू त्यांना म्हणाला, आपसात लढणारी राज्ये नाश पावतात व फूट पडलेले शहर किंवा घर टिकत नाही. आणि जर सैतानच सैतानला काढतो तर त्यांच्यात मतभेद आहे. त्यांच्यात फूट आहे, मग त्याचे राज्य कसे टिकेल? आणि मी जर बालजबूलाच्या सहाय्याने भूते काढतो तर तुमची मुले कोणाच्या सामर्थ्याने भूते काढतात? म्हणून तुमचे स्वतःचे लोक तुम्हाला चूक ठरवितील. परंतु मी जर देवाच्या साहाय्याने भूते काढतो तर देवाचे राज्य तुमच्यापर्यंत आले आहे हे निश्चित समजा. मार्क. जो विश्वास धरतील त्यांच्याबरोबर ही चिन्हे असतील, ते माझ्या नावाने भूते काढतील, ते नव्या नव्या भाषा बोलतील. ते आपल्या हातांनी साप उचलतील आणि ते कोणतेही विष पितील तेव्हा ते त्यांना बाधणार नाही. ते आजाऱ्यांवर हात ठेवतील आणि ते बरे होतील. प्रकटीकरण. हे येशू ख्रिस्ताचे प्रकटीकरण आहे, ज्या गोष्टी लवकरच घडणे आवश्यक आहे. प्रकटीकरण. आणि मग एक अद्भुत महान चिन्ह आकाशात दिसले. तेथे एक स्त्री होती. ती सूर्याचा पेहराव केलेली होती. चंद्र तिच्या पायाखाली होता. तिच्या डोक्यावर बारा ताऱ्यांचा मुकुट होता. ती स्त्री गरोदर होती. ती बाळाला जन्म देणार असल्याने वेदनांनी ओरडली. मग दुसरे एक चिन्ह आकाशात दिसले, तेथे फार मोठा तांबडा साप होता. त्या सापाला सात डोकी होती व त्या सातही डोक्यांवर एक एक मुकुट होता. त्या सापाला दहा शिंगे सुद्धा होती. त्या सापाने आपल्या शेपटीच्या फटकाऱ्याने एक तृतीयांश तारे झटकून पृथ्वीवर खाली टाकून दिले. जी स्त्री बाळाला जन्म देणार होती त्या स्त्रीच्या समोर तो प्रचंड साप उभा राहिला. त्या सापाला त्या स्त्रीने जन्म दिलेल्या बाळाला खायचे होते. त्या स्त्रीने एका मुलाला जन्म दिला. तो मुलगा लोखंडी दंडाने सर्व राष्ट्रांवर सत्ता चालविणार होता. तिच्या मुलाला देवाकडे व त्याच्या सिंहासनाकडे नेण्यात आले. तो स्त्री देवाने तिच्यासाठी अरण्यात तयार केलेल्या ठिकाणाकडे पळून गेली. तेथे त्या स्त्रीची एक हजार दोनशे साठ दिवस काळजी घेण्यात येईल. मग स्वर्गात एक युद्ध झाले. मिखाएल आणि त्याचे दूत त्या प्रचंड सापाविरुद्ध लढले. साप व त्याचे दूत हे सुद्धा त्यांच्याशी लढले. पण साप तितका बलवान नव्हता. प्रचंड साप व त्याच्या दूतांना स्वर्गातील त्यांचे स्थान गमवावे लागले. सापाला आकाशातून खाली फेकण्यात आले. तो प्रचंड साप, सैतान म्हटलेला तोच तो जुनाट साप होय.
तो संपूर्ण जगाला चकवतो. त्या सापाला त्याच्या दूतांसह पृथ्वीवर टाकण्यात आले. मग मी आकाशातून एक मोठी वाणी ऐकली. ती म्हणाली, तारण, सामर्थ्य, आमच्या देवाचे राज्य आणि त्याच्या ख्रिस्ताचा अधिकार ही आली आहेत. कारण आमच्या भावांना दोष लावणारा जो अहोरात्र आमच्या देवासमोर त्यांना शिव्याशाप देत होता, याला खाली फेकण्यात आले आहे. आमच्या देवासमोर तो आमच्या भावांवर दिवस आणि रात्र दोषारोप करीत होता, त्याचा. पेत्र. सावध आणि जागरूक असा. तुमचा वैरी जो सैतान तो गर्जना करीत फिरणाऱ्या सिंहासारखा कोणाला गिळावे म्हणून सगळीकडे फिरत असतो. त्याचा विरोध करा आणि तुमच्या विश्वासात खंबीर राहा. परंतु काही काळ दुःख सहन केल्यानंतर सर्व कृपेचा उगम जो देव, ज्याने येशू ख्रिस्ताच्या अनंतकाळच्या गौरवात भागीदार होण्यासाठी तुम्हाला पाचारण केले तो स्वतः तुम्हाला पुन्हा खंबीरपणे उभे करील. तुम्हाला सामर्थ्य देईल. तुम्हाला स्थिरता देईल. त्याचे सामर्थ्य अनंतकाळचे आहे. Amen. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. चुकीचा नाश करणारा हा महान सत्य आहे की देव, चांगला, हा एकमेव मन आहे आणि अनंत मनाचा काल्पनिक विरुद्ध, ज्याला सैतान किंवा वाईट म्हणतात, तो मन नाही, सत्य नाही. तर बुद्धिमत्ता किंवा वास्तव नसलेली चूक आहे. मन एकच असू शकते, कारण देव एकच आहे. आणि जर मानवांनी दुसरे मन असल्याचा दावा केला नसता आणि दुसरे मन स्वीकारले नसते, तर पाप अज्ञात असते. जर ते मन अनंत असेल तर आपल्याला एकच मन असू शकते. आपण अनंततेची भावना दफन करतो, जेव्हा आपण हे कबूल करतो की, जरी देव अनंत असला तरी, वाईटाला या अनंतात स्थान आहे, कारण वाईटाला कोणतेही स्थान असू शकत नाही, जिथे सर्व जागा देवाने भरलेली असते. प्रेषित म्हणतो की ख्रिस्ताचे ध्येय सैतानाची कामे नष्ट करणे आहे. सत्य खोटेपणा आणि चुकीचा नाश करते, कारण प्रकाश आणि अंधार एकत्र राहू शकत नाहीत. येशूने आवश्यक असलेला ख्रिस्ती धर्माचा व्यावहारिक पुरावा आपण समोर आणू शकत नाही.
तर चूक आपल्याला सत्याइतकीच शक्तिशाली आणि वास्तविक वाटते आणि आपण एका वैयक्तिक सैतान आणि मानवरूपी देवाला आपले प्रारंभबिंदू बनवतो, विशेषतः जर आपण सैतानाला देवतेच्या बरोबरीने शक्ती मानतो, जर त्याच्यापेक्षा श्रेष्ठ नसला तरी. कारण असे प्रारंभबिंदू आध्यात्मिक किंवा वैज्ञानिक नाहीत, ते ख्रिश्चन उपचारांच्या आत्मिक नियमाचे कार्य करू शकत नाहीत, जे सुसंवादी सत्याची सर्वसमावेशकता प्रदर्शित करून त्रुटी, मतभेदाचे शून्यत्व सिद्ध करते. वाईट आणि चांगले दोन्ही खरे आहेत ही कल्पना भौतिक इंद्रियांचा भ्रम आहे, ज्याला विज्ञान नष्ट करते. वाईट म्हणजे काहीही नाही, वस्तू नाही, मन नाही किंवा शक्ती नाही. मानवजातीने प्रकट केल्याप्रमाणे ते खोटेपणाचे प्रतीक आहे, काहीतरी असल्याचा दावा करणारे काहीही नाही, वासना, बेईमानी, स्वार्थ, मत्सर, ढोंगीपणा, निंदा, द्वेष, चोरी, व्यभिचार, खून, स्मृतिभ्रंश, वेडेपणा, मूर्खपणा, सैतान, नरक, इत्यादी सर्व गोष्टींसह ज्यामध्ये या शब्दाचा समावेश आहे. ख्रिश्चन सायन्समध्ये म्हणल्याप्रमाणे, प्राण्यांचे चुंबकत्व किंवा संमोहन हे त्रुटी किंवा मर्त्य मनासाठी विशिष्ट संज्ञा आहे. मन हे पदार्थात आहे आणि ते वाईट आणि चांगले दोन्ही आहे असा खोटा विश्वास आहे. वाईट हे चांगल्याइतकेच वास्तविक आणि अधिक शक्तिशाली आहे. या विश्वासात सत्याचा एकही गुण नाही. तो एकतर अज्ञानी किंवा द्वेषपूर्ण आहे. संमोहनाचे द्वेषपूर्ण स्वरूप नैतिक मूर्खपणामध्ये अंतिम होते. अमर मनाची सत्ये माणसाला टिकवून ठेवतात आणि ते मर्त्य मनाच्या दंतकथांचा नाश करतात, ज्यांचे क्षुल्लक आणि भडक ढोंग, मूर्ख पतंगासारखे, स्वतःचे पंख फोडतात आणि धूळ खात पडतात. येशूच्या काळात राहणाऱ्या एका विशिष्ट दंडाधिकाऱ्याने हा अहवाल लिहून ठेवला होता असे अनेकांचे मत आहे, त्याची टीका भयानक आहे. आपल्या गुरूची कडक भाषा या वर्णनाची पुष्टी करते. त्याला चुकीसाठी मिळालेली एकमेव दिवाणी शिक्षा म्हणजे, "सैतान, माझ्यापासून दूर जा." येशूचा ताकीद टोकदार आणि तीक्ष्ण होती याचा आणखी मजबूत पुरावा त्याच्या स्वतःच्या शब्दांत आढळतो. जेव्हा त्याने भूते काढली आणि आजारी आणि पापी लोकांना बरे केले तेव्हा अशा जबरदस्तीच्या उच्चाराची आवश्यकता दर्शविते.
एकदा येशूने एका आजाराचे नाव विचारले असे लिहिले आहे, असा आजार ज्याला आधुनिक लोक डिमेन्शिया म्हणतात. त्या राक्षसाने, किंवा दुष्टाने, त्याचे नाव सैन्य असल्याचे उत्तर दिले. त्यानंतर येशूने त्या दुष्टाला बाहेर काढले आणि तो वेडा माणूस बदलला आणि लगेच बरा झाला. शास्त्र असे म्हणते की येशूने दुष्टाला स्वतःहून दाखवले आणि त्यामुळे त्याचा नाश झाला. वेडेपणाचा उपचार विशेषतः मनोरंजक आहे. कितीही हट्टी असला तरी, बहुतेक आजारांपेक्षा तो सत्याच्या कल्याणकारी कृतीला अधिक सहजपणे प्रतिसाद देतो, जी चुकीचा प्रतिकार करते. वेडेपणा बरा करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या युक्तिवाद इतर आजारांप्रमाणेच आहेत. म्हणजे, पदार्थ, मेंदू, मनावर नियंत्रण ठेवू शकतो किंवा विचलित करू शकतो, त्रास देऊ शकतो किंवा त्रास देऊ शकतो हे अशक्य आहे. तसेच सत्य आणि प्रेम एक निरोगी स्थिती स्थापित करतील, नश्वर मन किंवा रुग्णाच्या विचारांना मार्गदर्शन करतील आणि नियंत्रित करतील आणि सर्व त्रुटी नष्ट करतील, मग ते डिमेन्शिया, द्वेष किंवा इतर कोणताही मतभेद असो. प्रकटीकरण प्रकरण बारा, श्लोक नऊ. आणि तो मोठा अजगर, म्हणजेच सैतान म्हटलेला तो जुना साप, जो संपूर्ण जगाला फसवतो, त्याला पृथ्वीवर टाकण्यात आले आणि त्याच्या दूतांबरोबर टाकण्यात आले. तो खोटा दावा, तो प्राचीन विश्वास, तो जुना साप ज्याचे नाव सैतान, वाईट, आहे, जो असा दावा करतो की पदार्थात बुद्धिमत्ता आहे की मानवांना फायदा किंवा हानी पोहोचवण्यासाठी, हा शुद्ध भ्रम आहे. लाल ड्रॅगन. आणि तो ख्रिस्ताने, सत्याने, आध्यात्मिक कल्पनाने बाहेर फेकला आहे आणि म्हणून तो शक्तिहीन असल्याचे सिद्ध झाले आहे. पृथ्वीवर टाकले, हे शब्द ड्रॅगनला शून्यता, धूळ ते धूळ असल्याचे दर्शवितात, आणि म्हणूनच बोलणारा असल्याचा त्याचा दावा तो सुरुवातीपासूनच खोटा असावा. जुन्या काळापासून, वाईट अजूनही आध्यात्मिक कल्पनेवर चुकीच्या स्वभावाचा आणि पद्धतींचा आरोप करते. ही दुर्भावनापूर्ण प्राणी प्रवृत्ती, ज्यापैकी ड्रॅगन हा एक प्रकार आहे, नश्वरांना त्यांच्या सह-नश्वरांनाही नैतिक आणि शारीरिकरित्या मारण्यास आणि त्याहूनही वाईट म्हणजे, निष्पापांवर गुन्हा दाखल करण्यास उद्युक्त करते. पापाची ही शेवटची दुर्बलता त्याच्या गुन्हेगाराला तारेशिवाय रात्रीत बुडवेल.
प्रकटकर्ता सर्व वाईटाच्या या अवतारावरील पडदा उचलतो आणि त्याचे भयानक स्वरूप पाहतो, परंतु त्याला वाईटाचे शून्यत्व आणि देवाचे सर्वस्व देखील दिसते. प्रकटकर्ता तो जुना साप, ज्याचे नाव सैतान किंवा वाईट आहे, अथक लक्ष ठेवून पाहतो, जेणेकरून तो सत्याच्या टाचेला चावू शकेल आणि आरोग्य, पवित्रता आणि अमरत्वात समृद्ध असलेल्या आध्यात्मिक कल्पनेच्या संततीला अडथळा आणू शकेल. एकाच पापावर विजय मिळवल्याबद्दल आपण सर्वशक्तिमान परमेश्वराचे आभार मानतो आणि त्याचे गौरव करतो. सर्व पापांवरच्या पराक्रमी विजयाबद्दल आपण काय म्हणावे? एक मोठा आवाज, जो पूर्वी कधीही उंच स्वर्गात पोहोचला नव्हता, तो आता ख्रिस्ताच्या महान हृदयाच्या अधिक स्पष्ट आणि जवळ येतो, कारण आरोप करणारा तिथे नाही आणि प्रेम तिचा आदिम आणि शाश्वत ताण पाठवते. आत्मा, त्या, ज्याद्वारे आपण चुकांविरुद्धच्या आपल्या युद्धात सत्यासाठी किंवा ख्रिस्तासाठी सर्वस्व अर्पण करतो, तो ख्रिश्चन विज्ञानातील एक नियम आहे. हा नियम देवाला दैवी तत्व म्हणून स्पष्टपणे व्याख्या करतो. पित्याने प्रतिनिधित्व केलेले जीवन म्हणून, पुत्राने प्रतिनिधित्व केलेले सत्य म्हणून, आईने प्रतिनिधित्व केलेले प्रेम म्हणून. प्रत्येक नश्वराला, येथे किंवा नंतर काही काळात, देवाच्या विरोधात असलेल्या शक्तीवरील नश्वर विश्वासाशी झुंजावे लागेल आणि त्यावर मात करावी लागेल. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.